हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. तर छान अशी दिवसाची सुरुवात झालेली होती आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलंच असेल की मी गॅस शेगडी नवीन घेतलेली होती. आणि काल काय झालं ना, रात्री गॅस शेगडी उशिरा आली आणि तोपर्यंत माझं सगळं जेवण वगैरे बनवून झालेलं होतं. म्हटलं सकाळीच मस्त अशी पूजा करूयात. सो मग सकाळी लवकर उठले, आंघोळ वगैरे आवरून घेतली आणि आज ईदमुळे सगळ्यांना सुट्टी होती आणि आज होता स्वामी प्रकट दिन. सो मग सकाळी छान असं आवरून घेतला आणि हा नवीन ड्रेस घातला. मी खूप दिवस झाला घेतला आहे, म्हणजे मागच्या वर्षी दिवाळीत घेतलेला मी, ह्या वर्षी एक वर्ष झालं दिवाळीला, पण मी अजून एकदा दोनदाच घातलेला फक्त, कारण ह्यांना तो घातलेला अजिबात आवडत नाही. आणि आज पण ते तेच म्हणत होते की नको घालूस हा ड्रेस, पण मी हट्ट करून घातला आणि फायनली मग मी गॅसची पूजा करून घेतली. आपल्या घरामध्ये कोणती पण नवीन वस्तू आलेली असेल ना, तर त्याचा आनंदच काही वेगळा असतो ना. म्हणजे पायसारखा आपला तिथंच घुटमळत राहतो की सारखं असं वाटतं की तिथंच जावं आणि तेच बघत बसावं. तसंच काहीसं माझ्या बाबतीत सारखं होते. मी पण सारखी जाते आणि बघते, पण थोड्या काही गोष्टींसाठी मन नाराज झालं होतं. काल दिवसभर मी खूप तनतन तनतन चालली होती माझी, पण ठीक आहे म्हटलं असू दे, जे आहे ते आहे, आता आहे ते स्वीकारावंच लागणार आहे. सो मग छान तयार करायला घेतलं, म्हणजे आता काहीतरी गोड बनवा म्हटलं गॅसवरती. सो मग हे होते ओलं खोबरं होता घरामध्ये, मग त्याचीच ना ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवली आणि थोडंसं करपलं हे करस तोपर्यंत, पण टेस्टी झाली एकदम छान अशी वडी. हा सूर्यास्ताचा व्ह्यू. संध्याकाळी आम्ही असंच बाहेर गेलो होतो, तर किती मस्त वातावरण झालं होतं ना बाहेरचं. आणि जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ काढायला जाईल ना, तेव्हा सूर्य ना लपत होता झाडांच्या ह्याच्या पाठीमागे, त्याच्यामुळे मला व्हिडिओ काय व्यवस्थित काढता येत नव्हता. पण त्यातून पण प्रयत्न केला, कारण मी माझ्या डोळ्यांना जेवढं छान दिसलं ना ते तुम्हाला पण दाखवायचं असतं. बाहेरून मस्त फेरफटका मारून आलो. आता 2-3 दिवसाची सुट्टी कशी गेली ना ते समजलंच नाही. त्याच्यामुळे म्हटलं काल शेवटचा दिवस होता, ईदमुळे सुट्टी पण होती. सो म्हटलं बाहेर कुठंतरी फिरून येऊयात. लांब कुठंतरी जाणं होतच नाही, पण इथं फाट्यावरती वगैरे तळेगावला वगैरे असं जाऊन इथल्या इथं फेरफटका मारून येतो, तेवढंच भारी वाटतं. आणि गाडीवरती थोडं जरी फिरून आलं तर तरी पण माइंड खूप फ्रेश होतं. इथं आल्यानंतर लगेच दिवाबत्ती करून घेतली आणि येतानाच मग मंचुरियन आणले होते, कारण खूप दिवस झालं असं बाहेरचं काही खाल्लेलं नव्हतं. सो हे बोलले की मला खूप दिवस झालं मंचुरियन खाल्ले नाही आहेत, सो मग घ्यायचेत. सो म्हटलं घ्या.
त्याच्यानंतर ना मग आल्यानंतर खाऊन घेतलं आणि खाऊन झालं की आमच्या किचनवरती अशा प्लेट्स पडतात. म्हणजे काय जरी खाऊन झालं, चहा जरी पिऊन झाला ना तरी पण किचन ओट्यावरतीच आमचा चहाचा कप येऊन पडतो, पण बेसिनमध्ये कोण टाकत नाही. धनुष आत्ता हुशार झाला आहे, धनुष टाकतो, त्याचं दूध वगैरे पिलेलं असेल तर कप वगैरे टाकून देतो बेसिनमध्ये. पण ह्यांना ती सवय आहे, डायरेक्टली आणायचं आणि किचन ओट्यावरती ठेवून द्यायचं. मग मी असतेच पाठीमागे उचलायला. ह्यांचा उपवास होता आणि त्यांनी मंचुरियन खाऊनच उपवास सोडलेला होता आणि त्यांना खायचे होते आज सँडविच. पण मी म्हटलं की नको, उपवास आहे तर छान हेल्दी काहीतरी बनवते, म्हणजे भाजी चपाती तर पाहिजेच ना. सो मग इथे ना मी म्हटलं कुकर लावून घ्यावा आणि मला अचानक आठवलं की घरामध्ये ह्याची डाळ आहे, घेवड्याची डाळ आहे, जी की माझ्या मावशीने ना घेवडे स्वच्छ धुवून भाजून आणि ते मग जात्यावरती दळून त्याची डाळ करून दिली. म्हणजे एकदम बारकी बारकी डाळ नाही पण मोठी मोठी अशी डाळ करून दिली आणि ते त्या डाळीची आमटी मला खूप जास्त आवडते. मला ह्या डाळीची आमटी ना लग्न झाल्यापासून खूप जास्त आवडायला लागली. आधी माझा आणि कडधान्यांचा काहीच संबंध नव्हता, म्हणजे माझ्या माहेरी करतच नव्हते ते, सगळं काय ते असायचे ते पालेभाज्याच असायच्या. पण आता सासरी गेल्यापासून मग तिकडे कडधान्य पिकायची, म्हणजे शेतामध्ये कडधान्य लावलेले असायचे. सो मग कडधान्याच्याच बऱ्यापैकी भाज्या असायच्या आणि मग पालेभाज्या पण असायच्या. सो मग ही त्यातून डाळ मला खूप आवडायला लागली आणि माझ्या सासूबाई घरी लोणचं बनवतात, म्हणजे गावाकडे जे घरचे झाडाचे आंबे होते ना त्या आंब्याचं लोणचं बनवायचे, एवढं टेस्टी व्हायचं आणि ते इतकं मुरलेलं असायचं. आणि मग घेवड्याची आमटी आणि सोबत लोणचं असेल ना तर एकच नंबर जेवण व्हायचं आणि चपाती. खूप दिवस म्हणजे खूप छान दिवस होते ते, अजून पण मी ते दिवस मिस करते. तर इथे मी ना पहिला तांदूळ आणि डाळ स्वच्छ धुवून घेतली आणि ती डाळ आहे ना सेम आपण म्हणजे आपण हे खातो ना, भाजलेले चिंचूक असतो ना तशी दिसते आणि टेस्टला पण तशीच लागते असं मला वाटतं. इथे मी डाळीचा आणि तांदळाचा कुकर लावून घेतला. थोडीशी डाळ टाकली होती. दरवेळेस काय होतं ना, डाळ थोडी जास्त शिल्लक राहते आणि मग ती वाया जाते परत. मग थोडीशीच डाळ आणि थोडंसंच तांदूळ असा कुकर लावून घेतला आणि एकीकडे कणिक मळायला घेतली. म्हटलं जोपर्यंत कुकर होतोय आणि कुकर थंडही होईपर्यंत वाटच बघावी लागते. सो म्हटलं तोपर्यंत कणिक मळून घ्यावी, जेणेकरून ती पण छान अशी भिजेल आणि मग चपात्या पण छान होतील. आत्ताचे गहू काय झाले काय माहिती, चपात्या अशा एकदम कठीण होत आहेत. जेवायच्या टायमिंगपर्यंत तर एकदम कडक कडक होऊन जात आहेत. नशीब लवकर पीठ संपलं नाही तर मग ती चपाती तर अजिबातच खाऊ वाटत नव्हती. इथे कणिक मळून ठेवलेली चपात्या पण बनवून घेतल्या आणि डाळीचं कुकर तर होतच होता अजून, म्हणजे झाला होता डाळीचा कुकर, पण थंड होण्यासाठी मी थांबले होते. गरम गरम उघडायचं म्हटलं की नको वाटतं, कारण कितीच वेळा मला असा चटका बसला आहे गरम गरम कुकर उघडताना. सो म्हटलं घाई नको करायला. त्याच्यानंतर मग इथं भाजीची तयारी मी ऑलरेडी करून ठेवलेली होती. कुकर थंड होतोय तोपर्यंत म्हटलं कांदा टोमॅटो चिरून ठेवलेलं. दरवेळेस मी लसूण खोबरं टाकून भाजी बनवते, पण ह्यावेळेस ना मी हे टाकलं, टोमॅटो टाकला आणि असं वाटलं की उगाच मी टोमॅटो टाकलं. मला ना भाजीमध्ये टोमॅटो टाकायला अजिबात आवडत नाही. मी कोणत्याच भाजीमध्ये टोमॅटो टाकत नाही, फक्त भात वगैरे करते त्याच्यामध्ये टोमॅटो टाकते.
मग टोमॅटो टाकलं पण ते टेस्ट थोडीशी बिघडली. आलं लसूण पेस्ट टाकली, घरचा चिकन मसाला टाकला आणि जो काही कांदा लसूण मसाला होता तो लाल तिखट टाकलं. मस्त सगळं मिक्स करून घेतलं. त्याच्यानंतर जी काही शिजलेली डाळ होती ती टाकली आणि कढीपत्ता भरपूर टाकायचा. कढीपत्त्याने ना फ्लेवर खूप छान येतो ह्या भाजीचा. म्हणजे कोणत्याही कडधान्याची आमटी जर आपण बनवत असेल ना तर त्याच्यामध्ये कढीपत्ता आवर्जून घालायचा, टेस्ट खूप छान येते. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ टाकलं आणि हवं तेवढंच पाणी टाकलं आणि व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि एक 10 मिनटं भाजी अशीच उकळून दिली, कारण टोमॅटो टाकल्यामुळे सगळा प्लॅन हे झाला होता. टोमॅटो तसंच वरती वरती दिसत होतं सगळं आणि डाळ सगळी शिजून म्हणजे डाळ एकदम गाळ शिजून तयार झालेली होती. टोमॅटो नसतं टाकलं ना तर खूप छान आणि अजून टेस्टी लागली असती भाजी. भाजी टाकून झाल्याच्या नंतर ना मग मी ना सगळा गॅसवरचा पसारा उचलून घेतला. आता काय होतंय ना, गॅस पडतोय मोठा आणि किचन ओटा पडतोय छोटा, सगळं जम्बलिंग होते. सवय होईपर्यंत खूप कसं तरी वाटणार आहे किंवा असं वाटतंय ना जागाच खूप अपुरी दिसते. एकाच साईडला मला जेवण वगैरे बनवायला लागते, असं पण मी एकाच बाजूचा गॅस जास्त करून वापरत असते. पण पहिलं काय व्हायचं, एकीकडे भाजी टाकली तरी पलीकडच्या साईडला मी जाऊन चपात्या करायच्या, पण आता असं होतंय ना एकाच साईडला सगळं करायला लागते, कारण पाण्याचा माठसुद्धा तिथंच आहे. सो थोडंसं ॲडजस्टमेंट करावी लागेल आणि कोणत्या पण गोष्टीची सवय होईपर्यंत आपल्याला ती गोष्ट थोडीशी हीच वाटते. मग म्हटलं होईल सवय तोपर्यंत असंच करूयात कसं तरी ॲडजस्टमेंट. इथे मी आंबा चिरून घेत होते. धनुषला ना जसे आंबे घरात आणले तसं दिवसातून 1-2 तरी आंबे खातोयच खातोय आणि परत त्याच्या तोंडावरती पिंपल्स यायला लागलेत उष्णतेचे आणि एक्सायटेड असतो आंबा खाण्यासाठी. पण मी हा आंबा चिरून घेतला पटकन आणि मीच खाऊन घेतला. त्याला फक्त एक फोड दिली खायला आणि पटपट खाऊन घेतलं. तर बघू शकता इथे मस्त अशी भाजी तयार झालेली होती. टोमॅटोमुळं परत म्हणजे असं वाटतंय, पण ठीक आहे, भाजी तरी पण टेस्टी झाली होती. तर असा होता आमच्या जेवणाचा बेत आज. घेवड्याची आमटी, लोणचं आणि हे सासूबाईंनीच बनवलेलं लोणचं आहे, भात आणि सॅलड, चपाती. पोटभर जेवण केलं. त्याच्यानंतर ना मग आपलं नेहमीचंच काम, आपली सकाळची तयारी. गॅस नुसता असा पुसून घ्यावा लागणार आहे. आता काय स्क्रब वगैरे करता येणार नाही त्याला, नॉर्मल हाताने हलक्या हाताने हे करावं लागणार आहे. तरी पण आज ना मी दुसरा स्क्रब आणला एकदम सॉफ्टवाला, जेणेकरून त्याच्यावरती स्क्रॅचेस वगैरे पडणार नाहीत. अलवार पुसून घेईल मी त्याच्याने आणि जे काय आहे ते नंतर वाईप्सनं क्लीन करून घेईल. आता हा गॅस ओटा खालचा तर रोजचा रोज क्लीन करावाच लागतो, कारण काय होतं जेवण वगैरे बनवलेलं असतं, थोडंफार डाग पडतात, पीठ पण पडलेलं असतं आणि ते पुसून घेण्यापेक्षा मी प्रेफर करते की मी हे सगळं घासूनच पुसून घेईल. सो काय असेल ना 4-5 वेळा हे मारायचं म्हणजे फडकं वगैरे मारायचं, ते मी करूनच घेत असते. त्याच्यानंतर छान असं गॅस ओटा क्लीन करून झाला. काही गोष्टींची किचनवरती अडचण होते, म्हणजे जे की भाजी चपातीचा डबा ठेवतो तो, त्या गोष्टींना पण कुठेतरी जागा केली पाहिजे, नाहीतर ते उगाच मग वरती पसारा दिसतोय. तर इथं सगळा गॅस ओटा क्लीन करून झाला आणि सकाळची पण तयारी करून झाली. चला तर मग आता मला असं काम करताना बघून तुम्हाला पण काम करण्याची खूप जास्त इच्छा झाली असेल ना. असंच मी पण दुसऱ्या कोणाचे व्हिडिओ बघते ना तेव्हा मला पण असं होतं की आता मी पण माझ्या घरातलं काम करून घेते. तर चला तुम्ही पण पटपट आवरून घ्या. आणि आमच्या गॅलरीतला संध्याकाळचा व्ह्यू, इतकं थंडगार वारं सुटलं होतं ना, अगदी गावाकडं बाहेर बसल्यासारखं वाटत होतं.
तर असा संपवला आम्ही आमचा हॅप्पी हॅप्पीली दिवस. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय बाय.